गणपती बाप्पाचं अतिशय धूमधडाक्यात स्वागत करण्यात आलं. मी आता मानाचा चौथा गणपती असणारा तुळशीबागाच्या आवारात आहे. यंदा या मंडळाचे 125वावं वर्ष असून यंदा या मंडळाकडून वृंदावनचा जो देखावा आहे तो करण्यात आलेला आहे आणि हा देखावा पाहण्यासाठी भाविकांकडून अतिशय मोठ्या संख्येने गर्दी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आता या उत्सव प्रमुख आता आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण या संपूर्ण देखाव्याची माहिती घेऊयात. दादा, कशा प्रकारे हा देखावा साकारण्यात आलेला आहे?
जय गणेश. यावर्षी मंडळाचं 125 वर्ष आहे आणि आपण यावर्षी सादर केलेला देखावा वृंदावन आहे, मथुरा येथील.
सरपाले बंधूंनी.
ही संकल्पना कोणाची होती बरं, एवढा सुंदर देखावा तुम्ही जो साकारलाय त्याची?
याची संकल्पना मंडळाचे सगळे विश्वस्त आणि कार्यकर्त्यांची मिळून होती आणि ह्या साकारलाय सरपाले बंधूंनी.
हा जो देखावा आहे तो कोणी साकारला, यासाठी किती कलाकारांनी यासाठी मेहनत घेतली आणि एकूण किती दिवस लागले बरं संपूर्ण देखावा करण्यासाठी?
हा साधारण 3-3.5 महिन्यापासून याचं काम चालू होतं आणि मग रेडी करून मग इथे बसवायला साधारण 5 ते 6 दिवस ॲज जागेवरती लागले यास. आणि सरपाले बंधूंनी त्यांचे आणि त्यांच्या कामगारांनी हे बनवलं सगळं.
एकूण किती एरियामध्ये हा संपूर्ण देखावा आहे?
हा साधारण 3000 स्क्वेअर फीटामध्ये पूर्ण देखावा आहे.
भाविकांची यंदा गर्दी कशी पाहायला मिळते, कसा उत्साह मिळतोय यंदा देखावा पाहण्यासाठी?
खूपच छान उत्साह, पहिल्या दिवसापासूनच यावेळी प्रचंड गर्दी आहे. लोक उत्साहामध्ये येऊन बघतायत आणि अजून दिवसेंदिवस असा उत्साह वाढत चाललेला आहे.
मानाचा जर हा चौथा गणपती आहे तर नक्कीच मानाचा गणपती पाहण्यासाठी भाविकांची गर्दी होत असते, तर त्यासाठी काय विशेष नियोजन असं गर्दीसाठी करण्यात आले का?
वर्षानुवर्ष आम्हाला सवय असल्यामुळे कार्यकर्ते तर आहेच आहेत, त्याबरोबर पोलीस प्रशासनाची मदत आहे आणि आमचे स्वतःचे मंडळाने साधारण 100 व्हॉलेंटियर्स लावलेले आहेत. ते थोड्या वेळाने येऊन तुम्हाला दिसतील इथे. इथेही संध्याकाळपर्यंत कार्यरत असतात आणि परत पाळीपाळीने कार्यकर्तेही असतात त्यांच्या मदतीला.
बरं, सकाळ 24 तास दर्शन खुलं आहे की काही पर्टिक्युलर टाइमसाठीच खुलं आहे किंवा काय आरामासाठी कार्यकर्त्यांना पण आराम करण्याची गरज असते, तर 24 तास खुलं आहे का?
नाही, तसं 24 तास सगळ्या भक्तांना दर्शन आहे, असं काही नाही आहे. येऊ शकतात सगळे दर्शनाला.
मूर्ती अतिशय सुंदर आहे, तर त्याची तुम्ही थोडक्यात आम्हाला काही माहिती देऊ शकता का बरं?
ही पुण्यातली फायबर ग्लासची हेमाडपंथी 15 फुटी एकमेव मूर्ती आहे. याला साधारण 200 किलोच्या वरती दागिने आपण गणपतीवरती आभूषणं घातलेली आहेत चांदीची. अशी अतिशय रेखीव मूर्ती पुण्यातली एकमेव आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की नागरिकांचा अतिशय सुंदर प्रतिसाद किंवा अतिशय मोठ्या गर्दीने भाविक इथे आलेले आहेत, देखावा पाहण्यासाठी आलेले आहेत. अतिशय सुंदर असा देखावा यंदा तुळशीबागच्या मंडळाकडून करण्यात आलेला आहे. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.